निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. हॅलो.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
मी कथापूरवरून बोलते, केंजळे दादांच्या गावावरून.
हो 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 आहे ना माझ्याकडे पल्लवी लाड ना.
पल्लवी लाल. हा हा, पल्लवी लाल.
हा बोला ना ताई.
काही नाही, परवा आमचा वर्धापन दिन होता ना केंद्राचा.
अच्छा अच्छा हा हा हा.
हा, तेव्हा दादा आले होते ना.
हो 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 हो.
हा, तेच म्हटलं सांगावं कसा कार्यक्रम झाला काय.
हा सांगा ना सांगा ना.
खूप छान कार्यक्रम झाला.
हो ना.
खूप छान, म्हणजे पहिल्यावर पहिल्यांदा जेव्हा आरती चालू झाली तेव्हा एवढ्या लेडीज नव्हत्या, पण आता एकदम फुल हॉल भरलेला आमचा. एवढं छान वाटत होत, एवढं छान वाटत होतं ना.
ओ अरे वा. हं, हं.
भरपूर लेडीज होत्या ह्यावेळेस. पहिल्या सुरुवात हा सुरुवातीला जरा थोड्या कमी होत्या, म्हणजे कमी म्हणजे काहीच नव्हत्या एवढ्या.
अरे वा वा वा. हा.
हम्म. आता भरपूर झाल्यात.
अरे वा. हं, हं.
प्रत्येकाला अनुभव यायला लागले ना आता.
हो सगळ्यांनी शेअर केले पाहिजे ते.
हा. <laughs>
<chuckles>
फोन करते तुम्हाला मी, दोन तीन दिवस झालं, पण म्हणजे तुम्ही पण शाळेवर असता त्यामुळे तुम्हाला फोन.
नाही आपले रात्रीच असतात ना ताई अनुभव.
हा, रात्रीचे असतात आणि आम्हाला रानातल्या कामाने आम्हाला एवढं जमत नाही ना गावाकडं.
हा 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 हा.
हा. दिवसभर रानात आले की मग संध्याकाळी आवरायचं आणि
बरोबर बरोबर.
हम्म.
चालेल चालेल हा.
हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई, मला अनुभव पण द्यायचा होता एक.
हा सांगा ना मग.
एक म्हणजे तसे माझे बरेच अनुभव आहेत <laughs> आरती चालू झाल्यापासून.
हा हा सांगा ना सांगा हा हा हा.
पण सुरुवात एकदम सुरुवातीचा अनुभव सांगते.
हा सांगा.
म्हणजे लॉकडाऊन जसं पडलं होतं ना, दोन तीन वर्ष लॉकडाऊन पडलं की माझा मुलगा आहे ना, तो इंग्लिश मिडियमला होता आणि त्याची आमच्याकडून फीच राहिली होती भरायची, स्कूलची पूर्ण फी राहिली होती भरायची चार वर्ष.
हं. अच्छा. अ, हा. अरे बापरे!
चार वर्षाची ऐंशी हजार फी झाली होती.
बापरे बापरे!
हो, भरपूर फी झाली होती.
हं.
आणि आरती चालू होती, समोर केंजळे दादा बोलतात, जप घेतात, समोर बोलतात दादा. आणि माझ्या डोळ्यातून अचानक पाणी, म्हणजे का कोणास ठाऊक असं मुंग्या आल्या अचानक आणि पाणी यायला लागलं डोळ्यातून.
हं.
आम्हाला तेव्हा माहित पण नव्हतं की हे केंजळे दादा आहेत किंवा आमच्या गावचे आहेत.
अच्छा हा. हां.
हा, एवढं पण माहित नव्हतं, कोणालाच माहित नव्हतं ते की आमच्या गावचे आहेत ते.
अरे हो.
हा.
हां.
आणि मग तेव्हा मी आपल्या मनातच स्वामींना म्हटलं की माझ्या मुलाच्या शिक्षणाचं बाकीचं काही नाही, पण माझ्या मुलाच्या शिक्षणाचं एवढं व्यवस्थित होऊ द्यात म्हणून.
हां, हां.
हम्म. मी आपलं काही असेल ते तुमचं म्हणजे गुरुवार करेन किंवा काय एकशे आठ पारायण करेन, पण मी त्या दिवशी बोलले, म्हणजे ज्या दिवशी आमची आरती चालू झाली त्या दिवशी बोलले आणि लगेच गुरुवारी शाळेतून कॉल आला मला, की तुम्हाला शाळेत बोलवलंय म्हणून.
हां, हां. हां.
म्हणून मी गेले शाळेत.
अरे हां.
गेले शाळेत तर अ, त्यांनी सांगितलं, की पूर्ण फी भरल्याशिवाय आम्ही काही तुमचा देऊ शकत नाही दाखला.
अगो बाई! हां.
हां, मग आम्हाला म्हणजे शाळा तिथं उभीच करून देत नव्हती.
हां, हां.
मग आम्ही त्याला शाळेतून तसंच काढला आणि दुसऱ्या शाळेत घातला होता.
हां, हां.
मग दुसऱ्या शाळेत आम्ही असं सांगितलं त्यांना, की असं-असं सांगतात शाळेतनं म्हणून आम्हाला पूर्ण फी भरल्याशिवाय.
हां, हां.
मग शाळा बोलली, की आम्ही बघतो काहीतरी प्रयत्न करून.
हं, हं.
हां, तर प्रयत्न करून बघतो म्हणले आणि दुसऱ्याच दिवशी गेले ते.
हां.
दुसऱ्या दिवशी शाळे ती शाळा गेली, सर वगैरे गेले आणि सरांनी सांगितलं, की तुमच्याकडे काही पैसे असतील तर द्या आमच्याकडे, आम्ही डायरेक्ट अ, त्याचा दाखलाच घेऊन येतो म्हणून.
अच्छा. हां, हां.
मग आम्ही वीस हजार दिले होते, ठेवले होते त्याच्यासाठी वीस हजार दिले होते आम्ही तेव्हा.
अच्छा, अच्छा. हं, हं.
वीस हजार दिले तर अ, काय चमत्कार, काय अचानक काय झालं काय माहीत.
हं.
शाळेनं फक्त पाच हजार रुपये घेतले आणि सांगितलं बाकीचे पैसे मग अ, नाही म्हणजे नको म्हणून सांगितलं आम्हाला.
अरे!
त्याच शाळेनं सांगितलं, की बाकीचे वरचे पैसे नको आहेत आम्हाला.
हां, हां, हां.
काय झालं ते म्हणजे आम्हाला पण माहीत नाही.
अय्या! स्वामींची कृपा. मग तुम्हाला पंधरा हजार मिळाले ते परत?
हो. हो, पंधरा हजार मिळाले आम्हाला परत.
अरे वाह!
हं, खूप छान मोठा एवढा मोठा अनुभव आला ना तो म्हणजे आरती चालू झाल्या झाल्याच अनुभव आला.
खरंच, खरंच, खरंच. बापरे!
हां, खूप छान अनुभव आला तो.
किती छान.
म्हणजे मला फक फक्त मुलाचं टेन्शन होतं ना, की शिक्षणाचं आत्ताच हे वय आहे ना त्याचं.
बरोबर, बरोबर, बरोबर. हो.
आठवीत आहे आत्ताशी.
आई गं!
हं, त्याचं मग हां, मग नंतर ना मी <coughs> माझे मिस्टर असे ड्रिंक करायचे, जास्त ड्रिंक करायचे.
बरोबर आहे. हां, हां.
म्हणजे त्रास असा वगैरे कुणाला देत नव्हते ते.
हां, हां.
तर पण ड्रिंक करायचे. पण मला तो वाटायचं ना, की सारखं काहीतरी हो म्हणजे हे अजून वय पण नाही ना एवढा हां, तीस पस्तीस वयाच्या एवढे ह्याच्यात काय ड्रिंक म्हणजे.
बंद व्हावं. बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
मी स्वामींना सांगितलं, की मी तुमची एकशे आठ पारायण करेन आणि केंद्रात जाऊन संकल्प सोडला मी त्यांना आणि त्यांना सांगितलं असं, की मी एकशे आठ पारायण करीन, माझं एवढं व्यवस्थित होऊ द्यात म्हणून.
हं, हं. हां, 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 हां.
आणि मी त्या खरंच सांगू मी गुरुवारी अ, रविवारी संकल्प सोडला. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी ना हे आमच्या इथं कोयना नगर आहे कराड हां, तिथं जाऊन ह्यांनी ना ड्रिंकसाठी म्हणजे व्यसना व्यसनमुक्तीसाठी माळ घालून आले मठातून स्वामी समर्थांच्या.
हां. अरे बापरे! बापरे!
एवढा मोठा हो, मी त्यांना अजून पण सांगितलं नाही, की मी तुमच्यासाठी एवढे एकशे आठ पारायण केले म्हणून.
नकाच सांगू, नकाच सांगू. तर पारायण करा मात्र तुम्ही सगळे.
हां, नाही सांगितलं. हो, हो, हो.
हां.
खूप मोठा अनुभव आहे.
खरंच मोठा आहे.
हो, तर काय.
व्यसनातनं मुक्त होणं सोपं नाही.
आणि आता त्यांना अ, सहा महिने झालं त्यांनी कसलेच ड्रिंक केलेले नाही. म्हणजे त्यांची इच्छाच होत नाही आता.
अरे वाह!
ते स्वतः म्हणतात माझी इच्छाच होत नाही मला ड्रिंक करायची.
वाह, वाह, वाह! अरे वाह! किती मस्त.
हं, खूप छान अनुभव आलेत. <chuckles> हं.
खरंच, खरंच, खरंच. हा फार मोठा अनुभव आहे ताई.
हो ना, हो.
मी
आता आमच्या गावचे आहेत कोणाला माहीतच नव्हतं. मी अशीच एकदा सेवा घेतली त्यांच्याकडून.
हां.
सेवा घेतली आणि.
मला समजलं की ते आपल्या गावचे आहेत म्हणून दादा.
<laughs> अरे.
<chuckles> मग मी सारखं दा- दादांना दमवायला लागले. <chuckles> सारखा त्रास द्यायला लागले दादांना, पण दादांनी नाही मला कधी असं.
<laughs> हं. नाही, नाही. दादांचे फार संयम आहे.
हां. हो, खूप.
चिडत नाही, काही नाही.
जेव्हा मी फोन करेन, जेव्हा सेवा मागेन, तेव्हा त्यांनी मला सेवा दिल्यात. ते कितीही बिझी असले तरी त्यांनी मला सेवा दिल्यात.
हो ना? बापरे! बघा.
हो. मी म्हणायची एवढे बिझी दादा.
नाही, दादांचं ते कौतुक आहे आणि त्यांचे काही नुसते एवढंच नाही, त्यांचे व्याप पण भरपूर आहेत बाकीचे.
हां. हो, भरपूर आहेत, भरपूर आहेत खरंच.
तेवढं करून ते सगळ्यांना अटेंड करतात.
हो, हो, हो.
तरी पण
मला म्हणजे मी पहिल्यांदा त्यांना मेसेज केला तेव्हा मला असं वाटायचं की अ, फोन घेतात का नाही, उचलतात का नाही, एवढे बिझी असतात सारखे किंवा मेसेजला रिप्लाय देतात का नाही.
हं. हं. हं.
पण त्यांनी मी ना रिप मेसेज केल्या केल्या मला लगेच रिप्लाय दिला आला त्यांचा. एवढं मला विशेष वाटलं.
कधी-कधी असतील फोनवर ना, तर मग देतात.
हां.
हां.
खरंच एवढा मला विशेष वाटला ना त्यांचा की लगेच त्यांनी मला रिप्लाय दिला ना.
अरे वाह!
हो. <chuckles> हो.
किती छान. हं. मी शेअर करते हां ताई.
हो, हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.